नमस्कार मित्रांनो, विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर नवरात्र भयानक युद्ध केल्यानंतर माता दुर्गाने 10व्या दिवशी महिषासुराचा वध केला. 10व्या दिवशी अधर्माचा पराभव आणि धर्माचा विजय झाला, म्हणून आजच्या दिवसाला विजयादशमी असे म्हणतात. विजया म्हणजे विजय आणि दशमी म्हणजे 10वा दिवस. स्वतः भगवान श्रीरामाने समुद्रकिनारी बसून 9 दिवस माता दुर्गेची आराधना केली आणि 10व्या दिवशी पापी रावणाचा नाश केला. 10व्या दिवशी होणारा विजय म्हणूनही या सणाला विजयादशमी असे म्हणतात. महाभारतात पांडव जेव्हा अज्ञातवासवरून घरी येत होते तेव्हा त्यांचे लपवलेले शस्त्र सापडले. तो दिवस देखील अश्विन महिन्यातील 10वा दिवस म्हणजे विजयादशमीचा दिवस होता. आपल्या हिंदू धर्मात अश्विन महिन्यातील 10व्या दिवशी होणारा सण हा आपल्याला जाणीव करून देतो की अधर्म कितीही ताकदवान आणि मजबूत असला तरी शेवटी विजय हा सत्याचाच होतो. म्हणून आपल्या इकडे विजयादशमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर तुम्हाला सर्वांना विजयादशमीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आई दुर्गा भवानीच्या कृपेने तुमच्या घरी सुख, शांती, समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.